Hello everyone, welcome back to a new vlog. आणि फ्रेश दिवसाची फ्रेश सुरुवात झालेली आहे. मी फ्रेश का बोलते, कारण आज मस्तपैकी ऊन पडले आणि पावसाळ्यात आपण ऊन बघण्यासाठी तरसतो, हो की नाही? आणि ऊन पडल्यावर असं वाटतं, म्हणजे मला तरी असं वाटतं की कुठला सण आहे की काय, पण सण जरी नसला तरी एक स्पेशल दिवस नक्कीच आहे. आणि स्पेशल दिवस काय आहे तुम्हाला सांगते. आज आठ तारीख आहे, बरोबर? आठवा महिना पण आहे, म्हणजे आठ तारीख आठवा महिना. आणि जर आपण आपल्या वर्षाची बेरीज जर केली म्हणजे दोन हजार चोवीसची, तर त्याची बेरीज पण येते आठ, म्हणजे आठ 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 असा दिवस म्हणजे जवळजवळ खूप वर्षातून येतो की ज्या वेळेला तिन्ही अंक सेम असतात. तर त्यामुळे मी म्हटलं की आज स्पेशल दिवस आहे. आणि सिया गेली स्कूलला आणि विहान पण आता आंघोळ वगैरे करून नाश्ता करून रेडी आहे. आणि आज घर जरा मोकळं मोकळं तुम्हाला वाटत असेल शांत, तर सिया, जसं की मी बोलले, सिया स्कूलला गेली आहे आणि बाकी सगळे म्हणजे अतुल, अजय आणि अनन्या तिघं पण शूटला गेले, सकाळी लवकर गेलेत आज. आणि म्हणजे सियाला सोडून आला अतुल, तर लगेच ते त्याच वेळेला गेले, सोडून आला आणि लगेच गेले. आणि चला आता मी आता नाश्ता करायला बसली, पहिले नाश्ता करून घेऊया आणि त्याआधी आपला vlog सुरू करूया. नाश्ता केल्यानंतर मग एनर्जी येते आणि मग पुढच्या कामाला लागता येते, आहे की नाही? तर आज नाश्त्यामध्ये काय खाल्लं विहाननी? हं? तर आज ना सियाची स्कूल लवकर सुटणार आहे ना.
Bye.
हे थांब बेटा, बाय नाही, आत्ता तर मॉर्निंग केली आपण. गुड मॉर्निंग बोललो, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
वे अजून एकदा, अजून एकदा.
Goodbye.
Good morning, very good.
Good morning.
तर विहानी पण तुम्हाला आता गुड मॉर्निंग बोलले. आणि आज मी सियाच्या टिफिनला शेवायचं उपीट केलं होतं, म्हणजे एकच टिफिन होता आज. थांब ना बेटा, थांब, काय झालं? तिथे बसायचं आहे? थांब ना, थांब ना, तू पडशील मग, मी मी तर vlog करताना तू पडशील. तर आज ना सियाची स्कूल लवकर सुटणार आहे, त्यामुळे आज त्यांना एकच टिफिन होता, म्हणजे फक्त छोटा टिफिनच होता त्यांना. मग सियाचा फेवरेट शेवायचं उपीटच केलं मी आणि थोडं जास्त बनवता, विहाननी पण खाल्लं आणि माझ्या पण वाटणीला राहिले आणि मम्मी पप्पांनी पण खाल्लं. तर चला आता मी नाश्ता करून घेते. आणि रात्रीचा भात पण होता, तो पण गरम केला. आणि आता मी नाश्त्यामध्ये अजून स्पेशल काय आहे माझ्यासाठी ते सांगते. हे बघा, हे आहे शेवायचं उपीट, हे आहे गरम गरम भात, म्हणजे रात्रीचा भात आहे तो मस्त गरम केला मी, फोडणी दिला आहे. इथे आहे शेव. आणि सगळ्यात स्पेशल काय माहिती आहे, हे आपल्या घरची, म्हणजे घरची नाही सॉरी, शेतातली कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर. चला तर आता मी नाश्ता करते आणि मग पुढच्या कामाला लागूया. ए बिटो, दाखव तुझ्याकडे काय आहे.
Bye.
Brush आहे, बघू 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 कोणाचा ब्रश आहे?
Me.
<laughs> तुझ्या नाही, दीदीच्या आहे, दीदीच्या.
Didita.
हां, इकडे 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 बघू बघू बघू, इकडे ते बघू बघू बघू, इथे इथे इथे. तर आमच्या दीदीचा म्हणजे आमच्या सियाचा ब्रश खराब झाला होता, म्हणून दीदीसाठी ब्रश आणला आहे ना.
Ha.
हम्म.
चला तर आज सियाला आणायची ड्युटी माझ्याकडे होती. सो आत्ता सियाला घेऊन आले मी आणि आता दोघं मम्मीला त्रास देत आहेत. म्हणजे मम्मी जेवायला बसले तर दोघांनी हल्ला केला आहे मम्मीवर.
आणि ब- किती वाजता सुटले बघ, किती वाजता सुटले
आम्हाला चार चार चार. हम्म, सांगितलं ना आज सियाची स्कूल लवकर सुटली आहे,
टाइम सांग ना.
Twelve o'clock. चला आता मी सियाला विहानला जेवायला देते आणि परत थोड्या वेळाने भेटते. अतुल अजय अजून आलेले नाही आहेत, कारण आज त्यांना लेट पण होणार आहे, शूट दिवसभर करणार आहेत ते, त्यामुळं मे बी त्यांना रात्र होईल यायला. आणि आता सिया विहानचा नाश्ता झाला आणि सिया विहाने आज ॲपलचा, अ बेटा थांब द्यायचं, मग कशाला फेकला तू, फेकला कशाला? आधी दिला तर फेकला आणि आता मागतोय. तुटलं म्हणजे फेकल्यावर. ओ तर आज सियाने ॲपल खाल्ला आणि तेही न चिरता असाच खाल्ला. So this is a good thing. आणि विहानला मी त्याला अजून हे दाढा व्यवस्थित नाहीत आल्या पूर्ण, म्हणून मी त्याला ॲपलचा ज्यूस दिला. आणि सियाने बोलली की मम्मा मी अशीच खाते. मी तिला विचारलं कट करून देऊ का असंच खाणार, असं खाल्लेलं जास्त चांगलं असतं, आपले टीथ पण मजबूत होतात. मग तिने असेच खा तिने असंच खाल्लं ॲपल. तिने ऐकलं माझं आणि मला छान वाटलं सियाने असंच ॲपल खाल्ल्याबद्दल.
मम्मा, हेक्झागॉन आणि पेक्झागॉन काय, हेक्झागॉन आणि पेक्झागॉन काढायला येते?
आणि हेक्झेगॉन अँड पेंटेगॉन. चला तर आता बघूया कधी येतात. आणि जरा मी माझं काम करत बसली आणि मस्त देवाची गाणी लागलेत बाजूला, बाजूला म्हणजे मंदिरात. चला तर वाजलेत रात्रीच्या नऊ आणि अतुल, अजय आणि अनन्या अजून आले नाही आहेत आणि त्यांना खूपच लेट झाला आज. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all. कर.